यांचं पण इथे आगमन झालेलं आहे धडक कामगारच्या वतीने.
मुंबईचे ज्येष्ठ नेते, नॉर्थ इंडियन सेलचे, साऊथ इंडियन सेलचे प्रमुख, आमचे जवळचे नातेवाईक, माझे मोठे भाऊ आदरणीय मोहनजी गौडा, जे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, त्यांच्या कोर टीममध्ये ते काम करतात. कायमच अमित शहाजींच्या सेवेमध्ये ते असतात आणि खास करून त्यांची ओळख अशी आहे की ते माझे नातेवाईक आहेत आणि कायमच आपल्या या चळवळीमध्ये त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद हे कायमच आपल्याबरोबर आहे. आज वेळात वेळ काढून मोहनजी या ठिकाणी आले, त्यांचं मी हृदयाच्या देठा बेंबीच्या देठापासून मी तुमचं स्वागत करतो. आदरणीय गणपत कोठारजींना विनंती करीन की त्यांनी आणि मी दोघांनी मिळून त्यांचं या ठिकाणी शाल, श्रीफळ, नारळ नाही श्रीफळ देऊन तुमचा आदरचित्त करायचं आहे आम्हाला आणि त्याच्यानंतर दोन शब्द मार्गदर्शनाचे तुमचे ऐकायचे. तुम्ही आमच्यासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ असे नेते आहात आणि कायमच मुंबईसाठी आणि तुमच्या साऊथ इंडियन सेलच्या संपूर्ण कम्युनिटीसाठी खूप मोठं काम आपण केलेलं आहे. भारत बँकेच्या संपूर्ण पिरामिड फाउंडेशनपासूनचा आपलं खूप मोठं रोल आहे. ज्या सुवर्णांबरोबर त्यांचं खूप मोठं असं पितापुत्राचं नातं होतं. खूप मोठं काम आहे. आज देखत ते आज जर त्यांना संधी मिळाली असती तर गोरेगावमधून ते आमदार झाले असते, पण तिकीट न दिल्यामुळे त्यांची ती संधी हुकली. पण मला विश्वास आहे की ते देवेंद्रजी, आशिषजी, संजय उपाध्यायजी यांच्या कोर टीममध्ये आहेत आज पण, आणि निश्चितपणे माझ्याकडून, त्यांच्या कुटुंबाकडून त्यांना पूर्णपणे ताकद दिली जाईल एवढं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शनाचे आपण आम्हाला द्यावेत, त्याच्यानंतर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करू. या ठिकाणी आपण आला, परत एकदा आपले शुभेच्छा. एक
सन्माननीय मंच आणि माझे मित्र कार्यसम्राट श्री अभिजीत राणे, कामगार नेते आणि माझे हृदय सम्राट आणि माझ्या नातेवाईकी यांना मी आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्व कामगारांना माझ्याकडून या एक मेचा कामगार दिना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी छान त्यांच्या स्वस्थ स्वास्थ्य चांगला ठेवावा आणि मुलांना शिक्षण द्यावा हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पांडुरंगवाडी हायस्कूल या हायस्कूलचे आता ते चेअरमन आहेत, विश्वस्त आहेत. मुंबई शहरामध्ये नाईट स्कूल आता जिथे संपत चालली आहे तिथे त्या नाईट स्कूलमध्ये इंग्लिश शिकवलं जातं आणि त्या नाईट कॉलेजसुद्धा आहे.
आणि त्या कॉलेजमध्ये जवळपास तीन हजाराहून अधिक विद्यार्थी आता शिकतायत आणि खूप चांगलं काम आज करतायत. आपल्या मध्ये जे रिक्षावाले असतील, टॅक्सीवाले असतील, ज्यांना दहावी बारावी पास करायची असेल तर निश्चितपणे आपण मोहनजींच्या माध्यमातून त्यांना आपण त्यांच्या जीवनामध्ये एक चांगली चालना देऊ शकू. धन्यवाद.